निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये विरोधकांचा सत्याचा मोर्चा निघतो आणि त्या मोर्चासाठी राज्यभरातून वेगवेगळे कार्यकर्ते जे आहेत, वेगवेगळ्या पक्षांचे महाविकास आघाडी असतील किंवा मग मनसेचे पदाधिकारी असतील, ते सुद्धा पोहोचायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतो की पालघरहून मनसेचे पदाधिकारी Tulsi Joshi हे आपल्या नेहमीप्रमाणे आगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये मोर्चासाठी मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत मतचोरीचा राक्षस सुद्धा पाहायला मिळतो आणि या राक्षसाला आसूड सुद्धा ओढले जात असल्याचं पाहायला मिळत आहे. Tulsi Joshi यांच्यासोबत आणखी एक वेगळी युनिक स्टाईल म्हणजे त्यांच्यासोबत राज आणि उद्धव यांच्या वेशभूषेतील दोन जे काही बंधूंच्या स्वरूपातील कार्यकर्ते आहेत ते सुद्धा त्यांच्या सोबतमध्ये आहे सोबत आहेत. आणि सरकारला मात सत्तेचा, आम्हाला मात सत्याचा, गल्ली ते दिल्ली एकच नारा, मतचोरांना बाहेर काढा अशा स्लोगनसहित Tulsi Joshi हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये आसूड सुद्धा पाहायला मिळते आणि बाजूलाच मतचोरीचा राक्षस सुद्धा पाहायला मिळतोय. जोशी साहेब, तुम्ही नेहमीप्रमाणे आपल्या आगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये या मोर्चासाठी आलेला आहात. नेहमीप्रमाणे जेव्हा जेव्हा आंदोलन असतं तेव्हा मनसेचे पदाधिकारी म्हणून तुमची एक वेगळी ओळख आहे. यावेळीच्या मोर्चामध्ये सहभागी होतानाही हे जे तुम्ही सोबत आणलेलं आहे त्यानिमित्तानं काय सांगायचं आहे?
सन्माननीय राजसाहेबांच्या ज्या ज्या वेळी आदेश निघतोय, भले भावनिक असो, खळखटाक असो या कुठल्या विषयावर, पण आम्हाला त्या साहेबांच्या आदेशाचं आम्हाला एवढी ऊर्जा येते आतून का त्या आम्हाला कुठलंच त्यावेळी सुचत नाही आणि त्या कामाला आम्ही मार्गाला लागतो. आज सन्माननीय राजसाहेबांनी जो आदेश काढलेला आहे मतचोरांसाठी, ही खूप मोठी गोष्ट आहे. दिल्लीपासून तर ते महाराष्ट्रापर्यंत हे कोणाच्या मायकालालमध्ये ताकद नव्हती आणि त्यांच्याकडे सगळी फौज आहेत, ईडी, सी बी I, ते निवडणूक आयोग आयुक्त सगळे आहेत, पण त्यांना एकमेव उरून पुरून उरणारे म्हणजे या महाराष्ट्रात ठाकरे बंधू आहेत आणि ते ठाकरे बंधू दो दोघे एकत्र आलेत आणि त्याच्यामुळे यांना धडकी भरलेली आहेत. अमुक अमुकांना तर पॅरालाइज होणार या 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 मोर्चानंतर, मला असं वाटतंय.
आता तुमच्या आसूड आहे आणि बाजूला मतचोरीचा राक्षस आहे, काय दाखवायचंय नेमकं महाराष्ट्राला?
महाराष्ट्राला हे दाखवायचं आहे, जे जे निवडणुकीला जे जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या लोकांनी लहानपणापासून राजकारणात होते, त्या लोकांनी त्यांची गुडविल त्यांनी जमवली आणि हे जे विरोधक होते, जे चोरून आलेले सरकार आहे, त्यांनी काय केलं, ते स्वतः निवडून नाही आले, त्यांनी असं मतं चोरून आणि मग आलेले आहेत आणि जे खरोखर येणार होते ते आले नाही आणि त्यांनी हे हे एक प्रकारचं या लोकशाहीवर दरोडा टाकलाय, गळा चिरलाय लोकांचा आणि स्वतः बोगस निवडून आले. त्यांना स्वतःना पण लाज वाटली. ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी त्यांच्यातर्फे फटाके फुटायला पाहिजे होते, गुलाल उधळायला पाहिजे, ते काहीच झालं नाही. ते त्यांना लाज लाज वाटली आणि आतमध्ये बसून राहिलेले. साहेबांनी सांगितलेलं आहे आता भाषणामध्ये.
तर Tulsi Joshi यांच्यासोबत हा मतचोरीचा राक्षस आपण पाहतोय, सोबतच त्यांच्यासोबत Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या वेशभूषेतील दोन कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि महाराष्ट्राला आज दाखवायचं आहे की मतचोरीच्या राक्षसाला आसूड कसे ओढले जात आहेत. विरोधकांचा जो काही निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये मोर्चा आहे त्या मोर्चाच्या माध्यमातून आपल्या वेगवेगळ्या संकल्पनेतून या निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये हा मोर्चा काढला जातोय आणि आज हजारोंच्या संख्येनं सगळे वेगवेगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा मोर्चामध्ये सहभागी असणार आहेत. तुमच्यासोबत दोन वेशभूषेतील कार्यकर्ते सोबत आहेत, ज्यामध्ये एकाला उद्धव ठाकरे यांचं रूप देण्यात आलंय, दुसऱ्याला Raj Thackeray यांचं रूप देण्यात आलंय. काय सांगायचं आणि त्यांच्या हातात सुद्धा आसूड पाहायला मिळत आहेत?
सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे कुटुंबातले दोन्ही भाऊ बंधू ठाकरे कुटुंबातले आहेत आणि महाराष्ट्रातल्या जनतेचं एकच स्वप्न होतं, हे दोघे भाऊ एकत्र यायला पाहिजे आणि एकत्र झाल्यानंतर यांची विरोधकांची उठसूट किती धडपड त्यांची झालेली आहेत. त्यां मोदीपासून सगळे पूर्ण जे सरकार आहे दिल्लीपासून त्या महाराष्ट्रापर्यंत पूर्ण हादरून गेलेले आहेत आणि रोज बातम्या दाखवतात, अकरावी भेट, आठवी भेट, नववी भेट, म्हणजे त्याच्यात कारण हे आहे की त्यांना धडकी भरलेली आहे आणि आम्हाला आनंद आहे असे ठाकरे बंधू एकत्र राहून उद्धव साहेब भारताचे पंतप्रधान व्हावे आणि सन्माननीय राजसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे, ही एक महाराष्ट्र सैनिकांची एक इच्छा आहे.
मतचोरीच्या राक्षसाला आज आसूड ओढणार?
नक्कीच, त्याला तर आज सन्माननीय राजसाहेब आज सभे सभेमध्ये सगळं सविस्तर मांडतील आणि एक आदेश देणार आहे महाराष्ट्र सैनिकाला, तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला पण आदेश देणार आहे आणि त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करणार आहे. आणि बघा मग या यांना कसे सगळ्यांची आग लागते आणि कसं खळखटाक, मला तर असं वाटतंय की एक आगळं वेगळं चित्र निर्माण होणार आहे.
आपण पाहतोय की Tulsi Joshi यांच्यासोबत जे काही दृश्य आपल्याला पाहायला मिळते, मतचोरीचा राक्षस तर आहेतच, सोबत राज आणि उद्धव यांच्या वेशभूषेतले दोन कार्यकर्ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या हातात सुद्धा आणि Tulsi Joshi यांच्या हातात सुद्धा आसूड जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि या मतचोरीच्या राक्षसाला आज आम्ही आसूड ओढणार आहोत आणि आजच्या सभेमध्ये या निवडणूक आयोगाला सुद्धा योग्य उत्तर आम्ही देणार आहोत. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्रात सत्ता फक्त ही सत्याची असेल असं देखील Tulsi Joshi आणि इतर सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून भावना व्यक्त केली जाते. कॅमेरामॅन गणेश रहाटे सोबत मी Krishna Sonarwadkar, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.